आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.
मंडळी नमस्कार. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणूक रणधुमाळीमुळं ग्रामीण आणि शहरी भागातील राजकीय वातावरण तापू लागले आणि दिवाळीच्या सणातही राजकीय घडामोडींनी तालुक्यात वेग घेतलेला दिसतोय. मात्र मंडळी, एक नवीन आणि महत्त्वाची माहिती पुढे येताना दिसते. राज्यात झालेल्या पूरस्थितीमुळं सध्या राज्य सरकारकडून पूरग्रस्तांना मदतीचं निधीचं वाटप सुरू आहे. सांगोला तालुक्यातही हा निधी मंजूर झालेला आहे, मात्र पूर्णपणे हा निधी अद्यापही वितरित झालेला नाही आहे. ही परिस्थिती राज्यातली आहे. त्यामुळं राज्य सरकारमध्ये थोड्याशा वेगळ्या हालचाली सुरू असल्याचं राजकीय जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. मंडळी, अतिवृष्टी आणि महापूर यामुळं राज्याच्या ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यामुळं तिथं लगेचच जिल्हा परिषद, पंचायत समित्याची निवडणूक घेणं किंवा आचारसंहिता लागू करणं हे राज्य सरकारसाठी फारच अडचणीचं ठरलेलं आहे. त्यामुळं जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या आधी नगरपालिका निवडणूक घेण्याचा पर्याय समोर आलेला आहे. कारण नगरपालिका ही शहरी भागातील नागरिकांचं प्रतिनिधित्व करत असते. शहरी भागाला त्या अर्थानं पुराचा फटका फारसा बसलेला नाही आहे. त्यामुळं ही निवडणूक शहरी भागातील नगरपालिकेच्या अनुषंगानं तातडीने घेता येण्यासारखी आहे आणि त्यामुळंच सरकारकडून किंवा विविध सत्ताधारी राजकीय पक्षांकडून सध्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या आधी नगर परिषद किंवा नगरपालिका निवडणूक घ्यावी असा सूर उमटताना दिसतोय. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर करण्याआधी मतदार याद्या, आरक्षण निश्चिती आदी प्रकारची जी पूर्वतयारी करावी लागते ती पूर्वतयारी नगरपालिका आणि जिल्हा परिषदांची एकाच वेळी करण्यावर आयोगानं भर दिलेला दिसतोय. नगरपालिका निवडणुका आधी झाल्या तर त्याचे निकाल मतदानानंतर 2 दिवसांनी मतमोजणी करून लावायचे की जिल्हा परिषद महापालिका निवडणुकीनंतर एकत्रितपणे निकाल जाहीर करायचे, असाही प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. त्यावरही सरकारमध्ये चर्चा सुरू असल्याचं समजते. कारण आधी झालेल्या निवडणुकीचा निकाल लगेच जाहीर केला तर त्याचा परिणाम नंतरच्या निवडणुकीच्या मतदानावर होऊ शकतो व आक्षेप घेतला जाऊ शकतो. त्यामुळं राज्य निवडणूक आयोगाच्या अनुषंगानं हा निवडणूक निकालाचा विषय सध्या महत्त्वाचा ठरत आहे.
मंडळी, राज्य सरकारनं पूरग्रस्तांसाठी जाहीर केलेल्या पॅकेजमधील सर्व प्रकारची मदत थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी आणखी जवळपास 15 ते 20 दिवस लागण्याची शक्यता आहे. त्यामुळं या मदतीला आचारसंहितेचा फटका बसायचा नसेल तर आधी नगरपालिका निवडणूक घ्यावी असा सूर सत्ताधारी पक्षाकडून उमटताना दिसतोय आणि हे सत्ताधारी महायुतीच्या दृष्टीने सोयीचं असणार आहे. राज्य सरकारनं घोषित केलेली पूरग्रस्तांची मदत आपत्तीग्रस्तांना पूर्णपणे पोहोचण्याआधी ग्रामीण भागाशी संबंध असलेल्या जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची निवडणूक घेतली तर त्या नाराजीचा फटका हा महायुतीतील घटक पक्षांना बसू शकतो. या भीतीपोटी महायुती घटक पक्षातील नेत्यांच्या म्हणण्यानुसार आधी नगरपालिका निवडणूक व्हावी आणि त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि त्यानंतर महापालिका निवडणूक व्हावी या दृष्टीनं आग्रह होताना दिसतोय. मंडळी, राजकीय जाणकारांच्या अंदाजे नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात नगरपालिकांची निवडणूक जाहीर होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीनंतर लगेचच जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची निवडणूक होईल आणि जानेवारी अखेर म्हणजे सर्वात शेवटी राज्यातील विविध शहरातील महापालिकांची निवडणूक होईल असा अंदाज मानला जातो. मंडळी, सांगोला तालुक्यासाठी पूरग्रस्तांसाठी जाहीर झालेला निधी अद्यापही तालुक्यातल्या बहुतांशी शेतकऱ्यांना मिळालेला नाही आहे. सोलापूर जिल्ह्यातही अनेक गावातील हीच परिस्थिती आहे. ऑगस्ट महिन्याचा 60 कोटी रुपयांचा मंजुरीचा पहिला आदेश 12 सप्टेंबर रोजी निघाला. सप्टेंबर महिन्याचा 772 कोटी 37 लाख रुपयांचा दुसरा आदेश 18 ऑक्टोबर रोजी निघाला. तर दोन्ही महिन्यातील 2 हेक्टरवरील 85,581 शेतकऱ्यांचा 65,751 हेक्टरसाठीचा 95 कोटी रुपये नुकसान भरपाईचा आदेश हा 20 ऑक्टोबर रोजी निघालेला आहे. मात्र आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे लवकरच जमा होईल असं प्रशासन सांगत असलं तरी दिवाळी संपली तरी अद्यापही बहुसंख्य शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे जमा झालेले नाही आहेत. मंडळी, दिवाळीची सुट्टी असतानाही महसूल विभाग आणि इतर शासकीय कार्यालये हा मदत निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुट्टी न घेता अहोरात्रपणे काम करताना दिसते. जिल्हाधिकाऱ्याकडूनही त्या पद्धतीचे आदेश मिळाल्याचं समजते. मात्र एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या पूरग्रस्तांना अगदी 2-4 दिवसात निधी मिळणं हे तुर्तास तरी शक्य दिसत नाही. त्यामुळं हा निधी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्यासाठी किमान 15 दिवसांचा कालावधी जाऊ शकतो आणि शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत मदत पोहोचेपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता घोषित करणं हे सरकारला परवडणार नाही आहे. त्यामुळं तुर्तास तरी शेतकऱ्यांच्या खात्यात पूरग्रस्त निधीची मदत जमा होईपर्यंत जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीची आचारसंहिता लागणं हे धुसर दिसतंय. असं असलं तरी मंडळी, विविध शहरातील आणि सांगोला शहरातील नगर परिषदेची निवडणूक ही येत्या 10 दिवसात घोषित होण्याची शक्यता आहे. त्यामुळं जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या आधी शहरातील नगर परिषदेची निवडणूक लागणार हे मात्र नक्की आहे. आणि त्या दृष्टीनं विविध राजकीय पक्ष शहरातील सत्तेचं महत्त्वाचं केंद्र असलेल्या नगर परिषद निवडणुकीच्या तयारीमध्ये गुंतल्याचं दिसतंय. तुर्तास इथंच थांबूया. धन्यवाद.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.